बाबासाहेब आंबेडकरांचा, घटने घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, राजर्षी शाहूजी महाराजांचा, सम्राट अशोकाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत गाडगे बाबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संभाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा,
विजय असो,
गौतम बुद्धांचा,
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
विजय असो.
स्वतःचा पुत्र आजारी असताना, गंगाधर आवडता पुत्र आजारी असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेलं पत्र, बाबासाहेब तुमचा आवडता मुलगा गंगाधर आजारी आहे, त्याच्या औषधोपचार.
सर्व सन्मान्य पाहुण्यांच्या हस्ते बोधिसत्व परमपूज्य भारतीय संविधानाचे जनक तुमचे तुमचे कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे.
रामू तू म्हणते ते बरोबर आहे, पण माझी परिस्थिती सुद्धा खूप बिकट आहे, मी तुला पैसे पाठवू शकत नाही. आणि माय मावल्यांनो, पैशाअभावी त्या मुलाचा गंगाधराचा मृत्यू झाला. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, जास्त वेळ घेणार नाही, कारण बरेच मान्यवर या ठिकाणी थांबलेले आहेत, पण एवढंच सांगेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जो तुम्हाला आणि आम्हाला जन्म मिळालेला आहे तो तुम्ही विसरू नका, त्यांचे उपकार तुम्ही विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या एका दलितांचेच नेते नव्हते, तर भारतातील पंच्याऐंशी टक्के बहुजनाचा बाप फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. बरेच लोक म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचेच नेते आहेत, पण आरक्षण देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त एका समाजाचा विचार केला नाही. सगळ्यात प्रथम तीनशे चाळीस कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाजाला दिलं.